खापरी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या साईधाम येथील मुख्य रस्त्याची दयनीय अवस्था झाल्याचं वास्तव पुढे आलं आहे. यवतमाळच्या घाटंजी शहराला लागून असलेल्या खापरी ग्रामपंचायत अंतर्गत साईधाम कॉलनीमधील मुख्य रस्ता हा चालण्यायोग्य राहिला नाही. पावसाच्या दिवसात या रस्त्यावर सर्वत्र चिखल होत असल्याने या रस्त्यावरून वाहन चालविणे, पायदळ जाणेही कठीण होऊन बसत आहे. त्यामुळे साईधामचा मुख्य रस्त्याचे काम करून नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करण्याची मागणी येथील रहिवाशांकडून वारंवार केल्या जात आहे. रस्ता तयार करण्याची मागणी येथील रहिवाशांनी आमदार प्राध्यापक राजू तोडसाम यांच्याकडेही केली. निमित्त ठरलं ते साईधाम रहिवाशांकडून आमदार तोडसाम यांच्या सत्कारांचं. सत्कार प्रसंगी साईधाम रहिवाशांनी आपली समस्या आमदारासमक्ष मांडली. यावर आमदार तोडसाम यांनी साईधामचा मुख्य रस्ता टप्प्याटप्प्याने पूर्णत्वास नेण्याचे आश्वासन नागरिकांना दिले व हा रस्ता तात्पुरत्या स्वरूपात दुरुस्ती करून देण्याचे निर्देश ग्राम खापरी ग्रामपंचायतीला आमदार राजू तोडसाम यांनी यावेळी दिले.